नमस्कार, Annapurna recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नागपंचमीला किंवा हरताळके दिवशी ज्या ओल्या नारळाच्या पातोळ्या बनवल्या जातात त्या पातोळ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. चला तर मग आपण या पातोळ्या बनवायला घेऊया. एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलं आणि यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतला. हा गूळ या तुपावर पाच मिनिटं मंद आचेवर वितळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं अगोदर गूळ वितळवून घेतला की आपलं सारणही पटकन तयार होतं. पाच मिनिटांनंतर हा गूळ वितळून आलेला आहे. यामध्ये मी दोन वाट्या किसलेलं खोबरं घातलं आणि हे पुन्हा मंद आचेवर मी ढवळून घेते. इथे आपण ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे या पातोळ्या चवीला खूप मस्त लागतात. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे खोबरं पूर्ण सुकं करून घेते, म्हणजे पातोळ्याच्या मध्ये हे सारण घातल्यानंतर उकडवताना याचा रस बाहेर गळणार नाही, म्हणून हे मिश्रण किंवा हे सारण ओलसर असं ठेवायचं नाही आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतली आणि पुन्हा दोन मिनटं हे मी ढवळून घेते. इथे तुम्ही जायफळ पावडरीचाही वापर करू शकता. सारण तयार झालेलं आहे, ते आपण थंड करत ठेवूया. आता इथे एक भांडं पाणी उकळवत ठेवलं आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तूप घालून घेतलं आणि या पाण्याला उकळी येण्यासाठी मी पाच मिनटं झाकण ठेवून देते. पाच मिनिटांनंतर या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. या उकळत्या पाण्यामध्ये आपण अर्ध भांडं तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. आपण जे पीठ वापरलेलं आहे ते भाकरीसाठी जे आपण पीठ वापरतो ते वापरलेलं आहे. जर तुम्ही उकड चांगली काढली तर कोणत्याही प्रकारच्या तांदळाचं पीठ पातोळ्यांसाठी चालू शकतं. इथे एक भांडं पाणी आणि अर्ध भांडं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. या प्रमाणामध्ये ही उकड अगदी मऊसूत मस्त अशी तयार होते. आता आपली ही उकड तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करून घेतला आणि पाच मिनिटांनंतर ही उकड एका परातीमध्ये काढून घेतली. हे भागवट आपण परातीमध्ये काढून घेतलं आणि याची थोडी वाफ गेल्यानंतर हाताला थंड पाणी लावून आपण हे मळून घेतलं. इथे आपली ही उकड अगदी मऊसूत अशी झालेली आहे.
ही उकड अशी मऊसूद झाली की ज्यावेळेला आपण हळदीच्या पानावर हे पीठ पसरवून घेतो त्यावेळेला ते अगदी सहजरित्या पसरलं जातं. हे बघा, अशा पद्धतीनं थंड पाणी हाताला लावून मी हे मळून घेतलं. आपण या पातोळ्या हळदीच्या पानामध्ये करतोय. या हळदीच्या पानांचा वास या पातोळ्यांना खूपच छान येतो आणि या पातोळ्या चवीलाही रुचकर लागतात. आता आपण या पातोळ्या करायला घेऊया. हळदीची पानं मोठी असल्यामुळे मी ती मध्ये कट करून घेतली. पानं जर आकाराने छोटी असतील तर मग तुम्ही नाही कट केलात तरी चालू शकतं. आता या हळदीच्या पानाला आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा, कारण ज्यावेळेला आपण ही पातोळी उकडतो आणि ती उघडायला जातो त्यावेळेला ती पटकन सुटते, म्हणजे या पिठाचं जे पान असतं ते अलगदपणे निघतं, म्हणून या पानाला पाण्याचा हात लावून घ्यायचा. इथे आपण जे भागवट करून घेतलं होतं ते मऊसूद झालेलं असल्यामुळे या पानावर हे पीठ पटकन पसरलं गेलं. हे पीठ आपण या पानाला अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. जर पीठ जाड झालं तर मग ती खाताना आपल्याला पीठ जास्त लागतं आणि खोबरं कमी लागतं. हे बघा, अशा पद्धतीनं मी थोड्या पातोळ्या ह्या तयार करून घेते आणि नंतर मग यामध्ये तुम्हाला सारण भरून दाखवते. आपल्या कोकणामध्ये या पातोळ्या अगदी भरगच्च भरलेल्या मिळतात, कारण इकडे आपल्याकडे नारळाचं उत्पादन भरपूर प्रमाणात घेतलं जातं. इथे या पानाला पीठ लावताना मध्ये मध्ये पाणी हाताला लावून हे पीठ पसरवून घ्यायचं, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. या पिठाला वरून मी पाण्याचा हात लावून घेतला आणि आता मी तुम्हाला हे किती पीठ पातळ पसरवलं आहे हे दाखवते. हे बघा, अशा पद्धतीनं हे पीठ आपलं पानावर पसरवलं गेलं पाहिजे. हे आपण जे गूळ खोबरं करून घेतलं ते अगदी मी सुकं असं करून घेतलेलं आहे. आता आपण हे सारण यामध्ये भरून घेऊया. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे कोकणामध्ये नारळाचं उत्पादन जास्त असल्यामुळे आपण यामध्ये जे सारण भरणार आहे ते अगदी भरगच्च असं भरून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे सारण भरून घेतलं. हे तुम्ही चमच्याने किंवा हातानेही भरून घेऊ शकता.
आता मी ही कशी पातोळी बंद करायची हे दाखवते. या पातोळीच्या दोन्ही ज्या कडा आहेत त्या एकमेकाला चिकटल्या गेल्या पाहिजेत. आपण इथे मध्ये अजिबात दाब द्यायचा नाहीये. या पानाच्या दोन्ही कडा असतात त्या आपण अशा दोन्ही हाताने दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेव्हा आपण या वाफवत ठेवू तेव्हा त्या उघडणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीनं मी या दोन्ही कडा व्यवस्थित बंद करून घेतल्या. आता आपण ही दुसरी पातोळी भरायला घेऊया. आपण इथे हळदीच्या पानामध्ये पातोळ्या बनवल्या, पण हळदीच्या पानांचा इतरही पदार्थांमध्ये वापर केला जातो. आपल्या कोकणामध्ये ज्यावेळेला मनगणं केलं जातं त्यावेळेला त्या मनगण्यामध्येही या हळदीच्या पानाला गाठ मारून त्या मनगण्यामध्ये घातलं जातं. त्यामुळे त्या मनगण्याला हळदीच्या पानाचा एक खूप छान असा सुगंध येतो. किंवा तूप कडवलं जातं, दूध तापवलं जातं, अशा वेळेलासुद्धा हळदीच्या पानाला गाठ मारून त्यामध्ये टाकलं जातं. आपल्या इकडे जे काकडीचं धोडस केलं जातं त्या धोडसाच्या मिश्रणाच्या वरही ही हळदीची पानं घालून शिजवलं जातं किंवा वाफवलं जातं. त्यामुळे त्या धोडसाला या पानांचा खूप छान वास येतो. आपण जे या पातोळ्यांसाठी भागवत तयार केलं होतं त्या पिठामध्ये तुम्ही काकडीही किसून घालू शकता, त्याचाही स्वाद या पातोळ्यांमध्ये खूप छान येतो. पातोळ्यांसाठी जे उकड काढतो किंवा जे भागवत तयार करतो ते जर आपलं व्यवस्थित मऊसूत झालं असेल तर पातोळी वाफवल्यानंतर पानं आपली पटकन सुटतात, जे आपल्याला ती उघडताना त्रास पडत नाही. अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या पातोळ्या भरून घेतल्या. जर तुमच्याकडे पानं छोटी असतील तर तुम्ही अशा पद्धतीनंही दुडू शकता. आता इथे इडली पात्रामध्ये दीड भांडं पाणी घातलं आणि त्यावर जाळी ठेवून आपण हळदीची पानं कट करताना जी कडेची पानं राहिली होती ती मी इथे घालून घेतली. आता इथे पातोळी उकडवत ठेवत असताना एका पातोळीच्या कडेवर दुसरी पातोळी ठेवली गेली पाहिजे, म्हणजे उकडताना या पातोळ्या सुटत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीनं मी एका पातोळीच्या टोकावर दुसरी ठेवलेली आहे. या पातोळ्या ठेवून झाल्यानंतर या पात्रावर एक झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं मंद गॅसवर याला वाफ देऊन घेऊया. आता दहा बारा मिनटं झालेली आहेत. हे बघा, या पानांचा कलरही बदललेला आहे. पण या हळदीच्या पानावर पीठ पसरवताना पाण्याचा हात लावल्यामुळे याची पानंही पटकन सुटलेली आहेत.
भरगच्च सारण आणि हळदीच्या पानांचा सुगंध यामुळे ही पातोळी खायला फारच रुचकर लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील.